आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
करजगीत बालिकेवर अत्याचार करून खून करणाऱ्याला अटक, आरोपीला कठोर शिक्षेसाठी जलद गतीने चालविण्यास न्यायालयास विनंती करणार. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची सांगलीत पत्रकार परिषद. करजगी, तालुका जत येथे काल गुरुवारी लहान बालिकेवर अत्याचार करून तिचा खून करून पुरावा नष्ट करणाऱ्या आरोपी पांडुरंग सोमान्ना कळ्ळी, वय 45, राहणार करजगी, तालुका जत, जिल्हा सांगली याला अटक करण्यात आली असून या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी बारकाईने तपास करून न्यायालयात लवकरच दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. हा गुन्हा फास्ट ट्रॅक पद्धतीने चालविण्यासाठी न्यायालयास विनंती करणार असल्याची माहिती सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणाले, करजगी येथे बालिका हरवलेबाबत उमदी पोलीस ठाण्यास माहिती मिळाली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन उमदी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी गावात गेल्यानंतर आरोपी पांडुरंग कळ्ळी याची हालचाल संशयित वाटल्याने त्याला ताब्यात घेऊन त्याच्या घराची झडती घेतली असता मुलीचा खून करून प्रेताची विल्हेवाट लावण्याच्या उद्देशाने मृतदेह पोत्यात घालून राहत्या पत्राच्या घरातील लोखंडी पेटीत ठेवलेला पोलिसांना मिळून आला. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन पोलीस अधिकाऱ्यांना तपासाबाबत मार्गदर्शन केले. गावात शांतता कमिटीची बैठक घेऊन लोकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. घटनास्थळाचा पंचनामा करून पीडित बालिकेचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला होता. पीडित मयत बालिकेचा मृतदेहावर शवविच्छेदन केल्यानंतर नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला. या घटनेबाबत उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंके यांच्याकडे देण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चांगल्या पद्धतीने करून आरोपीस जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी बारकाईने सर्व तपास करून न्यायालयात लवकरच दोषारोपपत्र दाखल करण्यात येईल व हा गुन्हा न्यायालयात फास्ट ट्रॅक पद्धतीने चालवण्याबाबत न्यायालयास विनंती करण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घडलेल्या घटनेबाबत कोणीही सदर घटनेबाबत चुकीची व दिशाभूल करणारी माहिती किंवा पोस्ट प्रसार माध्यमांवर किंवा सोशल मीडियावर प्रसारित करू नये, तसेच पीडितेच्या नावाची व ओळखीची गोपनीयता प्रसार माध्यमे व नागरिकांनी उघड करू नये, असे आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत केलेले आहे. यावेळी बोलताना पत्रकार परिषदेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे काय म्हणाले, पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
काल दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी जत तालुक्यात करजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याचं दिसून आलं आहे. तर त्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा क्रमांक 26/25 हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू.
अल्पवयीन मुलींचे फोटो किंवा ओळख हे होता कामा नये, त्यामुळं असे जे करतील त्यांच्यावर.
या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की कोणत्याही स्वरूपात पीडित मुलीचं नाव असेल, ओळख असेल, हे आपण बाहेर येऊ देऊ नये, प्रसारमाध्यमांमधून ते पाठवू नये. अल्पवयीन मुलगी आहे, त्या दृष्टिकोनातून आपण ती सर्व काळजी जबाबदारीने घ्यावी आणि नागरिकांनाही माझ्या या सूचना असतील की आपण असं कोणतेही कृत्य आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.